सो हाय मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? आज आम्ही आले कोपरखैरणे गावात, म्हणजे आमच्याच गावात सेक्टर 2 मध्ये आमच्या मंगे नानांना साईबाबाची पालखी काढतात, म्हणजे मंगेश म्हात्रे हे साईबाबाची पालखी काढतात सेक्टर 2 वरनं. आणि आम्ही तीच पालखी सोडायला इथं आलेलो आहोत सेक्टर 2 वरनं, आमच्या कोपरखैरणे गावात. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या आमच्या कोपरखैरणे गावात. पुढच्या वर्षी तुम्ही नक्की या, यावेळेस तर नाही जमणार कारण की माझा हा ब्लॉग फुल आहे आणि तुम्ही पूर्ण माझा ब्लॉग बघा.
आणि हा ब्लॉग पूर्ण एंड पर्यंत बघा आणि कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
हा चला चला, तुम्हाला मी दाखवते यांच्या पालखीत कशी मजा असते.
खूप मजा येते या पालखीमध्ये.
तुम्ही तर घनसोलीची पालखी बघितली असेल, आता यांची पालखी बघा. चला, हा बघा, हा साईबाबा मंदिर आहे. हा बघा
फोन करत तुला.
साईबाबा मंदिर आहे. हे बघा आमची नानी पण आहे. नाना, हा नाना मंगेश म्हात्रे नाना आहे. हेच साईबाबाची पालखी काढतात आणि ही यांची बायको म्हणजे मिसेस आहेत त्यांच्या. हाय कर
साई बाबा की, साईनाथ महाराज की. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
म्हात्रे हे साईबाबाची पालखी काढतात आणि ह्यांची बायको म्हणजे मिसेस आहेत. नाना, कसं वाटते तुला? आवरे वर्ष किती वर्ष होली पालखीला? 14 वर्ष झाली आणि 14 वर्ष हेच पालखी काढतात साईबाबाची. ओम साईराम. हे सगळे दादा लोक चालणार आहेत पूर्ण ना? हे सगळं दरवर्षी जाता तुम्ही? दरवर्षी चालत जातात. 2 वर्ष झाली तुला. <laughs> पूर्ण सगळे चालतात. आणि हा त्यांचा बस टेम्पो आहे, पुढे हे आहे, सगळे चालतात. म्हणजे आता हे पण आहे, बँड पण आहे ह्यांचा. चला पूर्ण आता पुढे बघूया घनसोली पर्यंत कसं चालतात ते पालखी.
पायी चालत नेलं या सदा सबुरीवाल्यानं.
बघा, हा मंगेश म्हात्रे यांचा नानाचा मुलगा आहे आणि हा चालत पुढच्या वर्षी हात चालवणार आहे पालखी. हो ना? कसं वाटतं तुला? पूर्ण चालली पालखी बघू 8 दिवस ना येऊ का शेवटला? बघा बोलवते, नंतर बोलू नको कला म्हणून. आणि नाना नंतर हे ह्योच मुलगा चालवणार आहे. नाव काय? चला भेटूया पुढं मग.
पालखी निघली आता.
आता पालखी निघणार आहे, म्हणजे आता मंदिरातून तो बाहेर आलेली आहे. आता निघ.
साई येताव मी शिर्डीला, बाबा येताव मी शिर्डीला, साई येताव मी शिर्डीला.
आता शिवमंदिर पालखी पोहोचलेली आहे. आमच्या गावात कोपरखैरणे गावात सेक्टर 2 मध्ये शिवमंदिर आहे, तर शिवमंदिरात पालखी पोहोचलेली आहे. आता शिवमंदिरात आहे पालखी. सेक्टर 2 मध्ये शिवमंदिर आहे, तिथं पालखी आलेली आहे. माझे पप्पा आणि दादा पण आलेला आहे. पाण्याच्या बाटल्या आणायला गेलते, आता पप्पा आलेला आहे. आता
साई येताव मी शिर्डीला, बाबा येताव मी शिर्डीला, साई येताव मी शिर्डीला, बाबा येताव मी शिर्डीला. भगवा घेऊन घेऊन नाचताव साई तुझ्या पालखीला, भगवा घेऊन घेऊन नाचताव साई तुझ्या पालखीला.
देवा साईनाथा साईनाथा तू गणधर आता, देवा साईनाथा साईनाथा तू गणधर आता.
पालखी निघाली पायी शिर्डीच्या वाटेवरी, तिला पूजती सारी गावांच्या नरनारी,
तिला पूजती सारी गावाच्या नरनारी, तिला पूजती सारी गावाच्या नरनारी.
पालखी चंदनी तिला छत्रीची सावली, आत बसली माझी साईनाथ माऊली,
आत बसली माझी साईनाथ माऊली, आत बसली माझी साईनाथ माऊली.
पालखी दादानी घेतलेली आहे आणि पालखी फास्ट चालले, कारण की इथं 12 वाजले, कोपरखैरणे गावात पण जायचंय आम्हाला, म्हणून आमच्या दीदीच आहेत.
साई तुझ्या शिर्डीची.
एक दीदी काय गेली, एक दीदी पाठीमाग आहे, नानांच्या सोबत आहे. हाय, जाम स्लो आहे आमची दीदी, जाम स्लो आहे. आता सेक्टर 1 मध्ये पण साईबाबाचं सॉरी शिव मंदिर आहे, तिथंच पालखी आले आणि पालखी आता कोपरखैरणे गावात पण पोहोचायचंय, म्हणून थोडा जरा लवकर फास्ट फास्ट चाललंय. तर आता कोपरखैरणे डायरेक्ट भेटू, कारण की इथं म्हणजे कॉलनी कॉलनीत फिरते आमची पालखी. आज खूप वेळ आहे कोपरखैरणे गावात जायला. कोपरखैरणे गावातून मग राणीदेवी, गावदेवी मंदिर जवळ, तिथून मग राणादेवी, तिथून मग घनसोलीला. चला पुढे भेटूया आपण. आता पालखी जायला निघलेली आहे. जाम भारी पालखी जाते, भारी वाटते पालखी जाताना जाताना जाम भारी.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला.
आमचा चिंटू दादा येते पालखी. त्यात आलेली आहे आमची पालखी. हा आमच्या कोपरखैरणे गावातला साईबाबा मंदिर आहे आणि हा बघा आमची पालखी पोहोचलेली आहे. आता कोपरखैरणे गावात पोहोचलेली आहे साईची पालखी. दादा, हा आमचा सुरेश दादा आहे. कोपरखैरणे गावात पालखी पोहोचलेली आहे. आमचा हा सुरेश दादा आहे आणि या म्हणजे या साईबाबा मंदिरातून पण पालखी निघते. 2 तारखेला पालखी निघणार आहे या साईबाबा मंदिरातून. नक्की या साईबाबा मंदिरात आमच्या कोपरखैरणे गावात सेक्टर 19 मध्ये हा साईबाबा मंदिर आहे. नक्की या 2 तारखेला ही पण पालखी निघणार आहे. या साईबाबा मंदिरातली पण पालखी निघणार आहे. हरेश पाटील काढतात.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
आमचा दादा आहे साईबाबा मंदिरात. चला दादा, या तुमच्या पालखीत नक्की या. 2 तारखेला या साईबाबा मंदिरातून पालखी निघणार आहे. तुम्ही नक्की या आमच्या साईबाबा मंदिरात पालखीला. आता आमच्या कोपरखैरणे गावात पालखी पोहोचलेली आहे. आता आमच्या हरे दादाची पण पालखी निघणार आहे. कधी तारखेला?
2 तारखेला, 2 जानेवारी.
2 जानेवारी. नक्की या आमच्या साईबाबा मंदिरातली पालखी निघणार आहे. नक्की या तुम्ही 2 तारखेला.
या सर्वांनी आवर्जून या, सकाळी 8 वाजता निघणार आहे.
हा, हा, यो यो, ओम साईराम.
तुम्ही पण या.
आता कोपरखैरणे गावात आमची पालखी पोहोचलेली आहे. इथं पण अजून एक मंदिर आहे साईबाबाचा, तिथं एक स्टॉप होईल, मग तिथून निघेल. आमच्या गावात साईबाबाचं मंदिर अजून एक आहे, तिथे आहे. इथून मग पालखी निघते. इथं 5 तारखेला पालखी निघणार आहे. या पण पालखीला या तुम्ही सगळेजण. आता आमच्या गावात पोहोचले, गावातल्या पालखीच्या. आमच्या गावात अजून एक साईबाबाचं मंदिर आहे, इथून मग पालखी निघते. 5 तारखेला पालखी निघणार आहे. नक्की या या पालखीला पण. इथं पालखी पोहोचलेली आहे.
हे रुपया बॉक्सच नाही, बॉक्स. साई बाबा की, साई बाबा की
पोहोचलेली आहे पालखी. ही आमची गावदेवी आहे आणि इथे सगळे आमचे नानीसा इथं आहेत. नंतर आमची पालखी गावदेवीच्या मंदिरात आलेली आहे. हाय. ही आमची गावदेवी आहे, रांजीदेवी माता. ए नानी, आता इथं नाश्ता पण आहे, समोसा आहे, आमच्याच नानासांच्या तरफशी समोसा आहे इथं. बघा, इथं पालखीचा जरा स्टॉप केलेला आहे नाश्त्यासाठी. आता आमच्या गावदेवीच्या मंदिरातून आम्ही निघलेलो आहे जायला, कुठे जायला, घनसोली जायला. तर डायरेक्ट घनसोलीला भेटूया.
दुपारचे जेवण घनसोलीला, आता आम्ही डायरेक्ट घनसोलीला जातो.
आता आम्ही
देवी देवळात ना आता पालखी निघाली आहे.
आता आमच्या दादानी घेतलेला आहे पालखी. आता आमच्या चिंटू दादानी घेतलेली, म्हणजे ओम दादानी घेतलेली आहे पालखी. कसं वाटतंय चालताना? जाम भारी, जाम भारी. घनसोलीच्या पालखीत पण आलता आणि आता या कोपरखैरणे पालखीत पण आलेला आहे. आणि अशी आमची दोन पालखी अजून निघणार आहेत कोपरखैरणे गावातून, त्या येणार आहे दादा. हो ना? ओम साई. ए काका. काय दीदी? परत यावं लागल. <laughs> जोरदार आहे आमची दीदी, जोरदार आहे.
ओम साईराम.
ओम
ओम साईराम.
आज आमच्या गावातल्या बायका पण, नानीचा पण आहेत, आमची नानी पण आहे. थांबा तुम्हाला दाखवते. नानी, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मजा येतोय आम्हाला.
मग मग घनसोलीपर्यंत ना?
हा, घनसोलीपर्यंत.
आमची नानी घनसोलीपर्यंत आहे. ओम साईराम. पालखी सगळी चालतायत, आमचे सगळे नानीच आहेत माग आणि पालखी चालते पुढं. जाऊन दे पुढं.
विनंती आहे, दिशांच्या पुढे जाऊ नका. दत्त साईराम. चला चला.
त्यावर आम्ही पोहोचलेलो आहे. इथं दुपारचं जेवण होणार आहे आमचा आणि आता इथं सगळीजण थांबणार आहेत. इथं आमचं दुपारचं जेवण होणार आहे. इथं कोणाच्या तरी तर्फे इथं जेवण आहे दुपारचा.
या ठिकाणी आयोजित केला आहे. मधुकरजी सोनवणे साहेब यांच्या वतीने साई भंडारा आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण
आलेला आहे.
पालखीचं आगमन झालेलं आहे. जय घोषामध्ये बाबांचा आशीर्वाद घेऊया. बोला सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
जेवणावर आम्ही पोचलेलो आहे आणि जेवण पण चालू आहे आणि लाईन.